नाही बघ. चल हां बस खाली बस. हां बस इकडे बस खाली बस. लाडू हवाय हे लाडू आहे का परत राहील तुला.
लाडू खाय तो.
लाडू खाशील? एक खाल्लं मग कशी टाकून आलास. मग कसे लाडू खाल्लास की टाकून आलास रे? हे सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. हां आण बघूया खातो काय बघूया. हे ये बघ लाडू आणलाय बघ, ये हे बघ लाडू आणलाय बघ. हा बघ लाडू आणलाय, ये ये लवकर. हा बघ लाडू आणला, मग कसे खाल्लास ना? घे खाली घे लाडू. हा खा खा खाऊन जा. ऐ शाबाश. इकडे बघ. ए घे बघ, हे बघ. Bye bye.
खाता की नेऊन टाकता तिकडे काय
काय माहिती आहे
हो घेऊन जाता.
कोणाला घेऊन जातो काय माहिती तिकडे. तिकडे जा नाही हो. लाडू आणून काय काय टाकता बघताय. हे बघ इकडे आणून टाकलं ना लाडू. खा पहिल्यांदा. हे बघ लाडू आणून इकडे टाकलं दोन्ही. हे आवडत नाही खडकडे, खडकडे लाडू आवडत नाही. बघ दोन्ही लाडू आणलंच ना इकडे. हे बघ हा बघ आणि हा एक. चल खा पहिल्यांदा लाडू. होय लाडू लाडू खा चल. घरातनं पळवून आणलेले लाडू तू इकडे आणून टाकणार बाहेर. होय खडकडे आवडत नाही. खा लाडू. हे बघ लाडू कुठे आहे? हे बघ <laughs> तिकडे आणलं नाही इकडे आणून टाकलंय. लाडू खा चल पहिल्यांदा खा. हा खा, खायचे कडक. हा नुसतं तोंड लावू नको, खा. आम्ही खातो ना. ए आम्ही भजनाक वाटल्याने खातो. हे बघ कडकडे मिळत नाही वे आता, खडकडे मिळत नाही, नरम मुद्दी मिळते पण हे मिळत नाही लाडू आता बघायचं. हे खा. हे बघ आम्ही भजनात हेच खातो. म्हणून तू आमची फसवणूक कर काय भाय तिकडनं घेऊन इकडे आलास काय? ओय तू खाणार आहेस की नाही खाणार आहेस लाडू? इकडे इकडे बघ, इकडे बघ, जीप काढून दाखवू नको. ओय हे बघ दोन्ही लाडू. हां खा चल, खा लवकर, खा लाडू खा. बांधून ठेवणार नाही तर. खा लवकर, सोडणार नाही लाडू खाल्ल्याशिवाय. हे घे खा लाडू. हे बघ हे घे खा लवकर. जर खा तू स्वतः खा आता. तू काय भरव का की काय तुका? जर भर खा लाडू खा. हे घे खा लवकर. हे घे खा शाबास. खा खा खा. हा बसून खा शाबास. अरे आम्ही खातो, तू खा. तो पण खातो बघ. तो दुसरं ठेवलेला ना तो पण खा. खा चल खा लाडू खा.
हे बघ, हे खा. हे लाडू खा, लाडू काठी नको खाऊ. हे घे. अरे कडकडी लाडू हे बघ, आवडत नाही, आवडत नाही. हा खा, नुसतं तोंड नाव कराव, सोडणार नाही. हे घे, चल खा लवकर लाडू, माती लागली बघ, खा लवकर. चा ए चाव चाव लाडू दे, चाव लाडू खा, खा लाडू खा, खा खा लाडू खा, आम्ही खातो ना, खा खा लवकर. हे घे, खा लवकर. हे हे बघ, हे याला लाडू घातले ना, हा खात नाही. हा आता आता बघ, सगळे सगळे आल्यावर कसे खायला लागले. हे बघ, हे अरे अजिबात याने लाडू खाल्ले नाहीत तिकडे. हा हे बघ, तुम्ही सगळ्यांनी बघा, हे पळवून आणलं आणि लाडू खात नाही.
हे काय लाडू
कडक लाडू आहेत.
हा कडक आहेत म्हणून आम्ही खातो ना कडक भजनात. हे जाऊ नको, ए बाबू पळू नको, इकडे इकडे. हे याने दोन लाडू आणले तिकडनं, मागून आणलं ना त्याने, हा ते पण, आणि इकडे आणून टाकलं ना, खायला लावायचे. ए सुशील, सुशील असं नको करू, फक्त खायला लाव लाडू. हे बघ, त्याने आणलं नाही ते मागून आणि खात नाही आता. ते खायला लाव सचिन.
हे घे.
ये. हा दे, भरव भरव आता, भरव आता, भरव. हा भरव भरव भरव.
खायचं.
हा खायला. ए सचिन दे, भरव त्याला.
चल लगेच लगेच. दोन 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 दोन. खात नाही.
खात नाही काय आणून उचलून. हे भरव भरव सचिन, भरव त्याला.
कोणी दिले त्याला?
आम्ही आणले, दिले.
तोडून देऊया का?
तोडून आता भरव, तोडून त्याला.
हे करून देऊ काय?
तोडून फोडून घ्या आता, घे का. हां म्हणजे असे तोडून भरवायचे. नको आहे, चल नको आहे कडक बुंदी. पुढच्या वेळी नरम बुंदी द्यायला. नाही चल चल नको खाऊ, चल नाही खायचे तर नको खाऊ, जाऊन दे, सोड.
Second
second day.
Second
चल नरम बुंदी खा, चल या, लाडू नको खाऊ, चल आता चल. चल चल घरात चल, चल चल नरम बुंदी देतो, चल बिस्किट आणि हां मग आता याला नरम बुंदी दे आणि हे दे, काय बिस्किट दे, तेवढं खातोय बरोबर. जा घेऊन. हां त्याची पॅन्ट खा, पॅन्ट नको चाटू, चल तिकडे लाडीकडे नको लावू, चल घे त्याला यार बो, चल म्हणून चल.
चल चल.
येल चल बोल, येल तू, येल चल, जवळ नको घेऊ, चल येल तू, ये चल चल ये चल ये चल पुढे पुढे चल. ये इकडे आत ये, ये आत चल इकडे ये. आलंस? हां लाडू नाही, कडक बुंदी नाही खाल्ला, आता बिस्किट दे फक्त. बिस्किट आहे बा. ए लाडूचं काय केलं रे? लाडू खाल्लास ना?
बिस्किट का आवडतं?
लाडू खाल्लास तू मगाशी?
गुणी ना कुत्रा. ए, लाडू खाल्लास काय? लाडू खाल्लास? लाडू, लाडू खाल्लास ना मग अशी? Second day, second day, second day, second, second day, second. सांग, खाऊ नको. मागे हो. नाव काय तुझं सांग. नाव तुझं नाव काय आहे? नाव आहे तुझं, नाव ठेवलेलं काय आहे? Second day.